कळंबू येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याचे उद्घाटन सरपंच रामराव बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनातील व्यावहारिक ज्ञान मिळावे, देवाणघेवाणीचे महत्त्व समजावे या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला. विद्यार्थ्यांनी स्वतः तयार करून आणलेल्या विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. या स्टॉलवर विद्यार्थी, शिक्षक व पालकांनी मोठ्या उत्साहाने भेट देत चविष्ट पदार्थांचा आस्वाद घेतला. मेळाव्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, संघभावना आणि व्यवहार ज्ञान वाढल्याचे दिसून आले. या कार्यक्रमास उपसरपंच हिरालाल देवरे, मुख्याध्यापक जिजाबराव पाटील, राकेश पाटील, मधुकर साळवे, संदीप राकडे, शिक्षक वर्ग व पालक उपस्थित होते. रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर तळोदा शासकीय विश्रामगृह येथे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबार यांच्या वतीने विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात नवीन वाहन चालक परवानाधारकांना सुरक्षित वाहन चालविण्याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. प्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तमराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राहुल नलावडे व अक्षय येवले यांच्या उपस्थितीत हा उपक्रम पार पडला. मोटार वाहन निरीक्षक रोहित पवार यांनी दुचाकी चालवताना हेल्मेट वापरणे आणि चारचाकी वाहनांसाठी सीटबेल्टचा वापर अनिवार्य असल्याचे सांगितले. तर मोटार वाहन निरीक्षक दिव्येश उबाळे यांनी मद्यपान करून वाहन चालवू नये तसेच वाहन नेहमी डाव्या बाजूने चालवावे असे आवाहन केले. या शिबिरात सर्व नवीन वाहन परवानाधारकांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक गिरीश पाटील, अमित तडवी व मनोहर गांगुर्डे यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. या उपक्रमामुळे वाहन चालकांमध्ये रस्ता सुरक्षेविषयी जनजागृती होण्यास मदत होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून विज्ञान शिक्षणाच्या दिशेने एक ऐतिहासिक पाऊल टाकण्यात आले आहे. जिल्हा नियोजन समितीच्या नाविन्यपूर्ण योजनेतून राज्यातील पहिल्यांदाच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा इस्रो अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला आहे. या उपक्रमांतर्गत समाज कल्याण विभागातील 4 अनुसूचित जाती व नवबौद्ध शाळांमधील 72 गुणवंत विद्यार्थ्यांची पहिली तुकडी आज विमानाने इस्रोकडे रवाना झाली. हे विद्यार्थी बेंगळुरू आणि हैदराबाद येथील इस्रो केंद्रामध्ये उपग्रह निर्मिती, प्रक्षेपण प्रक्रिया आणि अंतराळ संशोधनाचे प्रत्यक्ष ज्ञान घेणार आहेत. शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवलेल्या जिज्ञासू विद्यार्थ्यांची या दौऱ्यासाठी निवड करण्यात आली आहे. या अनुभवातून विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित होण्यास मदत होणार आहे. दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद व महानगरपालिका शाळांमधील सुमारे 280 विद्यार्थी सहभागी होणार आहेत. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना आर्थिक कारणांमुळे संधीपासून वंचित राहावे लागू नये यासाठी शासन कटिबद्ध असल्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितले. हा उपक्रम सामाजिक समानता आणि शैक्षणिक क्रांतीकडे नेणारा महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर जिल्हा आमच्या समाज कल्याण विभागाच्या वतीनं नाविन्यपूर्ण उपक्रम जे घेतले जातात त्यातला एक अतिशय महत्त्वाचा आणि आमच्या नवीन पिढीला खूप प्रेरणा देणारा असा उपक्रम आपण या ठिकाणी आज घेतलाय. आमची सगळी मुलं जी अभ्यासात हुशार आहेत, खूप गुणवत्तापूर्ण अशा पद्धतीचं काम करतायत, अशा सगळ्या समाज कल्याणचे हॉस्टेल्स असतील आणि त्याचबरोबर जिल्हा परिषदच्या शाळा असतील, या शाळातल्या तिथल्या सगळ्या शिक्षणाचा, तिथल्या सगळ्या माहितीचा संपूर्ण त्यांनी अभ्यास करावा आणि अजून चांगल्या पद्धतीने त्यांच्या आयुष्यामध्ये यशस्वी व्हावं. खरं तर शासनाचे पैसे योग्य पद्धतीने खर्च केले तर काय होऊ शकते त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे जिल्हा परिषदच्या, विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यातल्या समाज कल्याण विभागाच्या ह्या सर्व योजना. यापूर्वी सुद्धा समाज कल्याणच्या नाविन्यपूर्ण योजनेमधून एका बाजूला लहान मुलांच्या आपल्या समाज कल्याणच्या हॉस्टेलमधली सर्व मुलांच्यासाठी आपण गरम पाणी देण्यासाठी सौर अशा पद्धतीची सौरची आपण सुविधा केलेली आहे की ज्याच्यामुळे सगळ्या हॉस्टेलची मुलं आता सगळ्यांना त्यांच्या आंघोळीसाठी गरम पाण्याची उपलब्धता होते. त्याचबरोबर लाईटची व्यवस्था आपण नाविन्यपूर्ण उपक्रमातून केली आणि या वर्षीच्या बजेटमधून एका बाजूला आपण कॉम्प्युटरची संपूर्ण सुविधा या मुलांसाठी केली की जे हॉस्टेलमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने अभ्यास करतील आणि आज इस्रोला आपण त्यांना पाठवतोय की ज्यामुळं या सर्व मुलांचा एका बाजूला त्यांचा अभ्यास आणि त्यांना सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचे एक नवीन शिकण्याची संधी मिळेल, पण त्याच्यापेक्षा यांची प्रेरणा घेऊन बाकीची मुलं सुद्धा आपल्याला इस्रोला जायचं आहे आणि त्यासाठी आपण सुद्धा गुणवत्तापूर्ण असलं पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह करतील. मनापासून मी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी आणि समाज कल्याण अधिकारी, जिल्हा समाज कल्याण अधिकारी या दोघांचे अभिनंदन करेन की अशाच पद्धतीचे नाविन्यपूर्ण उपक्रम झाले पाहिजे. शासनाचे पैसे आपण खर्च करतोय, परंतु ते योग्य पद्धतीने खर्च केले तर किती माणसांना त्याचा खूप चांगल्या पद्धतीचा उपयोग होऊ शकतोय याचं एक उत्कृष्ट उदाहरण म्हणून आजचा कार्यक्रमाकडे आपल्याला बघता येईल.
नमस्कार, मी सचिन साळे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कोल्हापूर. आज आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील चारही समाज कल्याणच्या निवासी शाळातील मुले बेंगलोर आणि हैदराबाद या ठिकाणी इस्रोच्या अभ्यास दौऱ्यासाठी रवाना होत आहेत. खरं तर कोल्हापूर जिल्ह्याच्या आमच्या समाज कल्याणच्या दृष्टीनं हा खूप आनंदाचा क्षण आहे, का तर मुलांना फक्त शैक्षणिक ज्ञान न देता प्रत्यक्ष कृतीतून शिक्षण किंवा वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांचा जागृत व्हावा या दृष्टीनं आम्ही या दौऱ्याचं आयोजन केलेलं आहे. या दौरा आयोजन करण्यामध्ये माननीय पालकमंत्री महोदय, जिल्हाधिकारी महोदय, आमच्या विभागाचे प्रादेशिक उपायुक्त कोचुरे मॅडम तसेच आमचे सर्व सहकारी स्टाफ आणि मुख्याध्यापक यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून हा अभ्यास दौरा आयोजित झालेला आहे. आणि सर्व मुलांचे पालक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये पण या विमान प्रवास आणि या दौऱ्याबद्दल जिज्ञासा आणि कुतूहल निर्माण झालेलं आहे. आणि या शैक्षणिक प्रगती आणि पुढील वर्षाचे प्रवेश यामध्ये आमच्या विभागाला या अभ्यास दौऱ्याचा निश्चितच फायदा होईल. Thank you.
आज आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील 41 विद्यार्थी जे आपल्या वेगवेगळ्या शाळांमध्ये शिक्षण घेत आहेत, हे विद्यार्थी हैदराबादला विमानाने इस्रोचं जे सेंटर आहे त्या ठिकाणी भेट देण्यासाठी जात आहेत. इस्रोच्या सेंटरला भेट देऊन त्या ठिकाणी नवीन नवीन संशोधनाची माहिती घेणं आणि त्यासोबतच हैदराबादमध्ये गेल्यानंतर रामोजी फिल्म सिटी आहे, गोलकोंडा किल्ला आहे आणि इतर जी पर्यटन स्थळं आहेत त्या ठिकाणी सर्व मुलं जाऊन व्हिजिट करणार आहेत.
सर्व मुलांनी या विजिटसाठी तयारी दर्शवली, त्याबद्दल त्यांचं आणि त्यांच्या पालकांचं मी अभिनंदन करतो. आणि विमानामध्ये मुलं पहिल्यांदाच बसणार आहे, त्यामुळे त्यांच्या जीवनातला अविस्मरणीय प्रसंग आहे. त्यासाठी सर्व मुलांना आणि मी समाज कल्याण विभागाला शुभेच्छा देतो.